मित्रांनो नमस्कार, मी बाळराजे ठेमेकर, मुक्काम पोस्ट करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी बोलत आहे. मित्रांनो, तुम्ही मला shevga शेतीमध्ये बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पाहत असाल. मित्रांनो, बऱ्याच जणांनी आपल्या मुलाखती पण घे घेऊन गेलेल्या आहेत. तर मित्रांनो, सध्याला मी बाळराजे shevga नर्सरी या नावाने मित्रांनो मी या वर्षीपासून shevga रोपवाटिका पण चालू केलेली आहे आणि बियाणं पण मित्रांनो देत आहे. तर ज्या शेतकरी मित्रांना रोपं हवे असतील त्यांनी मित्रांनो मुक्काम पोस्ट करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे मित्रांनो या ठिकाणी येऊन मित्रांनो आपल्या प्लॉटला व्हिजिट द्या. व्हिजिट दिल्यानंतर मित्रांनो तुम्ही शक्यतो रोपं घ्यायचा प्रयत्न करा, कारण बऱ्याचशा अशा मला आता अडीअडचणी बाहेर जाणवलेल्या आहेत की शेतकऱ्यांना रोपं दिल्यानंतर पाटावर म्हणजे सरीवरती लावायचं का बेड करून लावायचं मित्रांनो, असे बरेचसे प्रश्न त्यांचे अनुत्तरित असतात. झाडामधील अंतर किती असेल किंवा झिगझॅग पद्धतीने कसं लावायचं असेल, जास्त प्रमाणामध्ये क्षेत्र जर लावायचं असेल तर अंतर किती असावा आणि कमी प्रमाणामध्ये मित्रांनो करायचं असेल तर अंतर किती असावा. तर पावडरसाठी पण मित्रांनो सध्याला बरीचशी याला मागणी वाढलेली आहे आणि बरेचसे शेतकरी मित्रांनो आता shevga पावडर म्हणजे पाला शेतीकडे पण वळाले आहेत. तर त्या मित्रांसाठी पण मित्रांनो ते अंतर किती असेल, जो सात आठ वर्षाचा माझा अनुभव आहे मित्रांनो, हा मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेन. एवढा मोठा आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, खर्च जर मित्रांनो करायचा असेल तर एकदा मित्रांनो बाळराजे shevga नर्सरी या ठिकाणी मित्रांनो तुम्ही अवश्य भेट द्या. ठिकाण पुन्हा एकदा सांगतो, मुक्काम पोस्ट करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. पुणे सोलापूर हायवेपासून चौफुल्यावरनं यायला पण रोड आहे, नगर पुणे रोडवरून मित्रांनो शिरूरपासून यायला पण या ठिकाणी आपल्याला गाड्या भेटत आहे मित्रांनो. तर असो मित्रांनो, हे पहा नर्सरी जास्त म्हणजे आपण म्हणत असतो ना की जास्त हायफाय नाही मित्रांनो, आपली साधी नर्सरी नर्सरी केलेली आहे. वरती ग्रीन शेट ग्रीनेट मारलेला आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी पहा हे मित्रांनो मी हे पहा या प्रकारचे रोपं मित्रांनो मी कोकोपीटमध्ये मित्रांनो मी रोपं बनवत नाहीये. मी आपली काळी माती आहे मित्रांनो, त्या काळी मातीमध्ये मित्रांनो थोडेफार खतं घालून मी हे बनवत आहेत. रोपं तयार झाल्यानंतर त्याला एक बुरशीनाशक असेल, मुळे वाढायसाठी ह्युमिक असेल आणि तुम्हाला सांगतो रोको असेल मित्रांनो किंवा बावीस टीन असेल, एम पंचेचाळीस असेल, ह्याच्या मित्रांनो मी याला ड्रिचिंग करून मित्रांनो हे असे तंदुरुस्त रोपं बनवत आहेत. आता हे रोपांची संपूर्ण ऑर्डर मित्रांनो गेलेली आहे आणि तीन ते चार दिवसानंतर मित्रांनो हे हार्डिंगसाठी मी बाहेर ठेवणार आणि ज्यावेळेस आपल्याकडे एकदम परिपक्व रोपे तयार होतात मित्रांनो त्याच वेळेस मी शेतकऱ्यांना देत असतो. जरी पण मित्रांनो ऑर्डर आल्यानंतर साधारणपणे चार पाच दिवस जरी इकडे तिकडे झाले तरी पण बरेच शेतकऱ्यांना काही अडीअडचणी मित्रांनो येत नसतात. हे पा हे पाहिलं की आता आपण हे आतमध्ये रोप आहे आणि तुम्हाला मी बाहेरचं मित्रांनो रोप दाखवतो. हे पहा मित्रांनो, ही पिशवी आता मोठी पिशवी आहे, कारण ही मी घरी माझ्या जे काही नाग्या झालेल्या मित्रांनो त्या लावण्यासाठी मित्रांनो मी हे तयार केलेलं आहे. अशी काडी मित्रांनो ज्या वेळेस याची बळकट होईल मजबूत होईल त्याच वेळेस मित्रांनो मी शेतकऱ्यांना रोप याचा देण्याचा प्रयत्न करत असतो. शक्यतो रोपांची जी ऑर्डर आहे ना मित्रांनो, मी अगोदरच घेत असतो, कारण शेवगाची रोपं टाकल्यानंतर मित्रांनो ते अनावश्यक ते वाढत असतात आणि ते लावण्यापासून मित्रांनो योग्य राहत नाही. तर मला बऱ्याच जणांचे फोन येतात की चार महिन्यात झाड आहे का तीन महिन्यात झाड आहे का? बिलकुल लावू नका, मी या मताचा आहे. जेवढं तुम्ही बाळसा पद्धतीने तुम्ही shevga लावताल मित्रांनो तेवढा shevga हा व्यवस्थित रोंबत असतो किंवा तो व्यवस्थित येत असतो. आता तुम्ही विचार करा, दोन दोन तीन तीन फुटाचे झाडं जर घेतले, एवढी एक किलोची पिशवी, त्या एक किलोच्या पिशवीमध्ये मित्रांनो ते मुळं पूर्णपणे एकामेकांमध्ये गुंतून जाणार आणि त्याची वाढ त्या ठिकाणी थांबणार. त्या ठिकाणी मित्रांनो लावलेला shevga हा काय यशस्वी येणार नाही. तीन महिन्यापूर्वी चालू करायचा shevga आत्ता चालू करा, दोन महिन्यानंतर चालू करा, बरं ऑर्डर दिल्यानंतर चालू करा, पण शेवग्याची रोपं असतील, बियाणं असतील, योग्य वेळेस मित्रांनो लावणं हे गरजेचं आहे. धन्यवाद.